शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना रामटेकच्या पुण्यश्लोक विद्यानिकेतन हायस्कूल खुमारी येथे घडली आहे. प्रभारी मुख्याध्यापक नीलकंठ रामदास बरेकर, राहणार शीतलवाडी, रामटेक यांना शाळेच्या कार्यालयातच जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीतून ओढून बाहेर फेकले आणि बेदम मारहाण केली. इतकेच नव्हे तर शाळेची महत्त्वाची कागदपत्रे, चेकबुक, पासबुक आणि शिक्के जबरदस्तीने लंपास करण्यात आले आहेत. या धक्कादायक घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. संस्थेतून पूर्वीच बडतर्फ केलेला कर्मचारी गजानन पुंड हा त्यांच्याकडे आला. त्याने पुन्हा शाळेत शिपाई पदावर रुजू करण्याची मागणी केली. मात्र बरेकर यांनी त्याला कोणत्याही अधिकृत आदेशाशिवाय हे शक्य होणार नसल्याचे स्पष्ट सांगितले. त्यानंतर चिडलेल्या गजानन पुंडे यांनी शाळेच्या मुख्याध्यापकास "तू शाळेचा मुख्याध्यापक कसा?" असे विचारत खुर्चीतून जबरदस्तीने उठवले. त्यानंतर त्याच्यावर जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीसह फरशीवर फेकले आणि जबरदस्तीने बाहेर ओढले. बरेकर जमिनीवर पडताच सर्वजण त्यांच्यावर तुटून पडले. या घटनेमुळे शिक्षण संस्थांमधील सुरक्षिततेबाबत आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांबाबत परिस्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, नागपूर.
मी नीलकंठ रामदासजी बरेकर, प्रभारी मुख्याध्यापक, पुण्यश्लोक विद्यालय कुमारी. काल 11:30, 11च्या दरम्यान मी खुर्चीवर बसत असताना तेव्हा वासुदेव पुंड, प्रवीण पुंड, गजानन पुंड, अभिषेक पुंड व इतर त्याचे सहकारी शाळेमध्ये आले और मला खुर्चीवरून "हट, मी संचालक आहे" असं म्हटलं. पण मी त्याला म्हटलं की माझ्या संस्थेचे अध्यक्ष दामोदर जयरामजी साव यांनी मला अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना तुम्ही विचारा किंवा कोणता आदेश असेल तर तुम्ही सांगा. अशा वेळेस काही कोणतंही हे न करता लगेच मारझोड केली, खुर्चीवरून ओढलं आणि मला फरकडत फरकडत बाहेर शाळेत म्हणजे मुख्याध्यापक कक्षाच्या बाहेर नेलं व तिथे खूप लाथा बुक्क्यांनी मारलं. अभिषेक पुंडनं, अभिजित पुंडनं, वासुदेव पुंडनं, गजानन पुंडनं, प्रवीण पुंडनं व इतर लोकांनी. इतक्यात माझा जीव का वाचला तर संस्थेच्या सचिव श्रीमती साव मॅडम ह्या धावत धावत आल्यात आणि त्यांनी मला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यानंतर मनसरचे पोलीस शिपाई आले अचानक आणि त्यांनीसुद्धा वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझा जीव वाचला. परंतु वासुदेव पुंड हा संस्थेचा साधा सदस्य व अध्यक्ष किंवा सचिवसुद्धा नाही हे मला असं माहीत आहे. मला त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मायरटल्या चमरटल्या असं म्हटलं, कनपटावर मारलं, लाताबुक्क्यानेही मारलं, पुन्हा जातीवर डबल शिवा दिल्यात आणि फरफडत नेऊन मला पुन्हा मारझोड केली.
पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे अधिकारी आले. त्यांनी रामटेक पोलिसांना बोलवलं आणि तिथे बयान वगैरे नोंदवलं. त्यानंतर मेडिकलला, गव्हर्नमेंट सरकारी मेडिकलला तपासणी झाली. त्या तपासणीच्या अंती माझ्या अंगावर सूज, खाज, खूप मारल्याच्या निशाण होते आणि त्यामुळे त्यानंतर सायंकाळी माझं बयान झालं. बयानात मी सर्वांचे नाव नोंदवले. वासुदेव पुंड, गजानन पुंड, प्रवीण पुंड, अभिषेक पुंड आणि अभिजित पुंड, ॲडव्होकेट वकील बोरकर या लोकांचे नाव नोंदवले आणि रात्री 12च्या नंतर म्हणजे 16/2/2025ला FIR दाखल करण्यात आले.